राणे साहेबांशी संपन्न झाली आणि त्या सभेनंतर आज रत्नागिरीमध्ये आणि यानंतर लांजा शहरामध्ये आपण साहेबांची प्रचार सभा घेणार आहोत, हे मेळावे घेणार आहोत. एवढ्या मोठ्या संख्येने आपण आज इथे उपस्थित आहात. मला सन्माननीय बाळासाहेब माने साहेब आणि राजेशजी सावंत आणि सर्व त्यांचे पदाधिकारी मनापासून आपले आभार मानावे लागतील. आपण एवढ्या कमी वेळामध्ये हे असं चित्र इकडे उभं केलं, मनापासून आपले आभार व्यक्त करतो. लोकसभा 2024 ची निवडणूक सन्माननीय बाळासाहेब मानेंनी एकदम मनापासून काही मुद्दे आपल्यासमोर ठेवले, या निवडणुकीचं महत्व आपल्यासमोर ठेवलं आणि उपस्थिती बघितल्यानंतर माने साहेब काल राजापूरपासून आणि आज रत्नागिरीमध्ये जी उपस्थिती दिसते, जे वातावरण दिसतंय, तिथे 100% 2024 ला महायुतीचाच उमेदवार लोकसभेमध्ये निवडून जाणार ही माझ्या मनामध्ये आता शंका राहिलेली नाही. कारण का चित्रच तसं आहे. मागच्या 10 वर्षामध्ये खासदार कोण हे दिल्लीला माहित नाही, खासदारांनी काम काय केलं हे जनतेला माहित नाही. असं कुठलं काम, आणि हा तर मतदारसंघ हा त्यातल्या त्यात इकडे कलेक्टर ऑफिस, इकडे SP office, आपल्या रत्नागिरी जिल्ह्याची राजधानी म्हणजे हा मतदारसंघ. त्या मतदारसंघामध्ये खासदारांनी केलेलं काम आपण मला सांगावं, कारण का मी महिनाभर शोधतोय. मी एक वेगळी टीम, रिसर्च टीम ठेवली आलेली आहे साहेब, माहिती असते आहे ना त्यांच्याकडे साहेब कुठली कुठली लिस्ट आहे अजून पण आपल्याला माहिती. मी 3 निवडणुका झाल्या, आताही माझ्या वाटतं 3 निवडणुका झाल्या. खासदार हो, तेच मी सांगतो, त्यांच्याकडे नुसत्या खासदाराचे नाही, अनेक लिस्ट आहेत त्यांच्याकडे. होय ना, तुमचे राजा पण बोलले म्हणून अनुमोदन मिळालं, पत्रकारांनीच अनुमोदन दिलं. या मतदारसंघामध्ये काम करत असताना शहरामध्ये जेव्हा मी लोकसभेला उभा होतो तेव्हा साहेब काँग्रेसचे पण उमेदवार उभे होते, 10,000 मतं मिळाली. विनायक राऊतांना काहीतरी 12,500 मतं मिळाली, पण मला 9,750 मतं मिळाली फक्त ब्रिजवर. आपण त्या बिचाऱ्यांना चालता येत नाही, बिचाऱ्या कशा कशा येतात. त्यांच्या मानलेल्या बहीण फरीदा ठाकूर, त्यांनी जात धर्म पंथ वगैरे कधीच बघितलेलं नाही.
माणसाला पोट एक असतं, पोटाला जात नसते आणि त्या पोटाला रिकामं ठेवायचं नसतं. एवढंच फक्त मंत्र डोक्यात ठेवून साहेबांनी चालू ठेवला. तरी कुठेही बघितलं तरी राणे साहेबांचं नाव हे कुठल्याही जिल्ह्यामध्ये म्हणजे सहज, त्याच्यामध्ये कधीही कोणाला ठीक आहे टीका करतील, विरोधक असतील, विरोधक टीका करत, हे मला पराभवाकडे घेऊन जाणार हे मला माहित होतं. पण राणे साहेबांनी तडजोड केली नाही, आम्ही विचारांची तडजोड केली नाही. जर इथे जैतापूर आलं, इथे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होतील, इथे उद्योग, तर आपल्याला तो प्रकल्प हवा आहे. आणि म्हणून साहेब आमचा पराभव देखील झाला, तो प्रकल्प पण परत गेला आणि त्या वेळेपासून अनेक प्रकल्प आले आणि गेले. आपल्या रत्नागिरी जिल्ह्याला तसं काहीच मिळालं नाही. मी म्हणून आपल्याला हात जोडून विनंती करतो, माने साहेब बोलले ते खरं आहे, आपण आपापसातले वाद आता विसरले पाहिजे. माने साहेब या मतदारसंघामध्ये माझ्यासारखे टोकाचे वाद तर कोणीच केले नसते. मी 2019 जेव्हा उभा होतो तेव्हा तर माझ्याबरोबर एवढं सैन्य पण नव्हतं, पण आम्ही टोकाचे वाद केले. समोर कोण आहे, कोणाची सत्ता आहे काहीच बघितलं नाही. त्या भावनेमुळे दोन्ही बाजूला साहेब तलवारी मयान झाल्या, दोन्ही बाजूला. सांगण्यासारखं भरपूर काय आहे, पण इतिहासात जाऊन कोणाला वर्तमान घडवता येत नाही खऱ्या अर्थाने. ठीक आहे, रेफरन्स घेऊन इतिहासाचा दाखला द्यायचा असतो, पण इतिहासामध्ये असंच झालं आणि म्हणून वर्तमानात पण ते असंच होणार असं कोण डोक्यात ठेवून कधी बदल होत नाही. टोकाचे वाद करणारे आज एकमेकांना, ही परिस्थिती आहे साहेब.